चेक करा. सेमी सहा सुटला. सहा मध्ये एकला शिरसवडीकर आहेत, दोन नंबर वरती भाळवणीकर आहेत, तीन नंबर वरती पुढेकर आहेत, चार नंबर वरती वाईकर आहेत आणि पाच नंबर वरती पाचुंबरीकर आहेत. दोघात लढत चालू आहे. पड्याल वायकर, आड्याल कॉकटेल आणि इकडे आड्याल वादळ. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली.
आहा, अडत
आड्याल पळाला रायफल आणि वादळ, पड्याल पळाला कॉकटेल आणि पाखऱ्या. दोघात लढत झाली. आड्याल होता अच्युत आणि पड्याल होता सलगरी परसू. निकाल गेला कॅमेरा खड.
या ठिकाणी मगा सुंदर असे गाडी पडली भैयाने. त्याबद्दल या ठिकाणी हिंदकेसरी मानेराव बैलाच्या मला समीर भैया इस्लामपूर यांच्याकडून भैया ड्रायव्हरला इंजिनियर राहुल साळुंके पेठनाका यांच्याकडून भैयाला पाचशे आणि समालोचन करताना पाचशे बक्षीस आपला मला पूर्वक धन्यवाद. खवरे बंधू वाटेगाव यांच्याकडून या ठिकाणी भैयाला पाचशे आणि समालोचन करताना दोनशे दिवस दिलाय, आपला मनापूर्वक धन्यवाद. सुभाष तात्या मागणे यांच्याकडून या ठिकाणी विठ्ठलांना हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस दिलंय. कार्तिकी अजय जाधव कलेढोण याच्याकडून विठ्ठलांना हजार आणि समालोचन करताना हजार रुपयाचं बक्षीस, आपला मनापूर्वक धन्यवाद.
अच्युत हे रेटरे.
गणेश.